तारे कोल्हापूर जिल्हा. पुकारलेल्या पैलवानाने लगेच समोर यायचं आहे.
अरे मॅट पुसण्यासाठी कापड घेऊन या इकडं.
ग्रेको रोमन 65 किलो आणि 71 किलो मॅट नंबर 2 वरती होणार आहे.
71 किलो फायनल नंतर 80 किलोच्या कुस्त्या होतील. 80 किलो.
अतुल मोरे चला, जालना तृतीय क्रमांक. यानंतर विवेक शिंदे बीड, 55 किलो ग्रीको रोमन.
सुनील पोकळे बीड रेड कास्टूम चला. रोहन माळे धाराशिव ब्ल्यू कास्टूम चला. चला लवकर पैलवान.
विवेक शिंदे, नयन पवार, नयन पवार, आदित्य तारे, चला लवकर.
हॅलो शेखर यादव गिरकरोमनच्या मॅटकडे शेखर यादव.
65 किलो आणि 71 किलो ग्रीको रोमन मॅट नंबर 1 वरती होणार आहे. पहिली bronze medal Rishikesh Landge Nashik red costume, Yuvraj Satkar Pune शहर ब्ल्यू कास्टूम.
Rohan Mali पहिला पुकार.
चला पहिलवान मॅट नंबर 1 वरती.
अतुल मोरे,
दुसरा ब्रॉन्झ मेडल
Rohan Mali Dharashiv दुसरा पुकार.
Gururaj Patil Kolhapur red costume, Chaitanya Salunke Satara blue costume.
Atul More चला.
फायनल आदित्य सावंत पुणे जिल्हा रेड कास्टूम,
यानंतर विवेक शिंदे, राजू पवार,
Sarang Patil Kolhapur blue costume.
Rohan Mali Dharashiv तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद.
पूनम गुरुजी आणि गणेश दोड वस्ताद.
110 kilo Om Kotkar Ahilyanagar red costume चला. आदर्श चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टूम चला. चालू कुस्तीनंतर 80 किलो तृतीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक, प्रथम द्वितीय क्रमांकासाठी मिडल बाउट चालू होतील. सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्यायची.
झालेल्या कुस्तीमध्ये शुभम सावंत सोलापूर विजयी.